नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जे आपण रान भिजवलं होतं गहू करण्यासाठी, तर टोकन यंत्राची पण सेटिंग करून ठेवलेली आहे व जे रान तुम्ही इथं कोरडं झालेलं दिसतात, तर याला आता आपण विडरनं पाळी जी आहे ती घालून घेणार आहोत, कारण की नंतर सऱ्या दांड ते काढायचे आहेत आपला गहू पेरण्यासाठी टोकन यंत्राच्या साहाय्याने. तरी हे जे आवताबद्दल बरेच शेतकऱ्यांना माहीत नाही की हे आपण विकत आणलेलं आहे का कंपनीचं आहे का आपणच घरी ह्याला ॲडजस्ट केलेलं आहे. तर हे मित्रांनो जे आवत आहे, तर हे आवत आपलं घरचंच, म्हणजे पहिले आपल्याकडे बैल जे होते त्याचंच हे आवत आहे व ह्या आवतालाच आपण फक्त इथं जी दांडी बसत होती, तर ही दांडीच्या ऐवजी हा तुम्हाला केशरी कलरचा जो गट्टू दिसतोय ह्या, तर हा गट्टू आपण ह्या विडरला इथं ॲडजस्ट होण्यासाठी इथं बनवून घेतलेला आहे. फक्त इथं जी दांडी बसत होती तर ती ही दांडी काढून घेतलेली आहे व याला इथं थोडे कट देऊन थोडा याच्या म्हणजे याला बाग दिलेला आहे, कारण की आपल्या विडरला हे इथं ॲडजस्ट होईल. व हे पाठीमागं एक चाक एक बनवलेलं आहे. हे आपलं जे बैलाचं आवत आहे तेच आवत आहे. तरी आता आपण विडर हे आपलं चालू करू. रान जे आहे ते आता भुसभुशीत व्हावा व ज्या आपण आपल्याला ज्या दांड काढायचे आहेत तर त्याला म्हणजे मोकळी माती ही ओली भुसभुशीत करून घेत आहोत. पाहू शकता तुम्ही, हे रान जे आहे आपलं एकदम कोरडं झालेले आहे व म्हणजे एक वापसा झालेला आहे याला व उद्या आपल्याला गहू पेरायचा आहे, त्यामुळं आपण आता ह्याला पाळी घालून घेऊ. हे आपण गव्हासाठी रान भिजून घेतलेलं होतं व तुम्ही पाहू शकता ही पाळी आपली कशी चालते ते. तर तुम्ही पाठीमागून पण पहा.
मित्रांनो, जे चाक आहे तर ते थोडं खाली म्हणजे खाली झालेलं आहे, तर त्याला थोडं वरी घेऊ, कारण की थोडं आपलं विडर जे आहे तर ते म्हणजे म्हणावं असं म्हणजे जास्त काही बुडाय नाही झालं, त्यामुळं हे जे चाक आहे तर हे आपलं जे आहे तर आता खाली झालेलं आहे. तर ह्याला थोडं आपण ह्या खालच्या जे छिद्र दिसत आहे आपण यामध्ये ही पिन टाकू, जेणेकरून आपलं जे चाक आहे तर हे थोडं जास्त बुडन. त्यासाठी आता ही पहिल्यांदा आपण ही पिन काढून घेऊ व ह्याला हे जे चाक आहे ह्याला ह्या पट्टीला थोडं एक एक थोडं हे आता आपण चाक बरोबर म्हणजे वरी घेतलेलं आहे. आता ही पिन टाकून देऊ, म्हणजे जेणेकरून आपलं जे थोडं विडर जे म्हणजे रान थोडं अजून जास्त भुसभुस करायला पाहिजे, त्यांनी थोडं खोलून चाललाय पाहिजे, पण ते काय चालत नव्हतं. त्यासाठी आता आपण चाक वरी घेतलेलं आहे. आता वरी घेतल्याच नंतर काय फरक पडतो तर पाहू आपण. आता आपण विडर चालू केलेला आहे व आता थोडं जास्त बुडतंय का नाही ते तुम्ही पहा. हे पहा की किती जास्त खोलवरून बुडत आहे व विडरला पण थोडं म्हणजे त्याला पण थोडं प्रेशर येत आहे, त्याच्यावर ताण येत आहे, कारण की आपलं विडर आपलं जे वखर होतं ते पहिल्यांदा आधारच चालत होतं, त्यामुळं काहीच त्याला म्हणजे लोड येत नव्हता. आता तुम्ही पाहू शकता की हे किती भुसभुस करीत आहे. हे चाक जे आहे आता त्याला म्हणजे फिरण्यासाठी असं म्हणजे सपोर्ट जास्त करीत नाही, जास्त खोलून चालल्याच्या नंतरच ते पुढे चालतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.